महाविकास आघाडीच्या काळात किती आला तुला पैसे अगोदरच्या 2.5 वर्षात? हा, 21 कोटी. आणि आपल्या महायुतीच्या काळात 2000 कोटीपेक्षा जास्त निधी या ठिकाणी आणला. हे काम आहे. का सरकार बदललं आम्ही? सरकार बदलायचं कारण महाविकास आघाडीने हे राज्य खड्ड्यात घालण्याचा प्रयत्न केला, अधोगतीला नेण्याचा प्रयत्न केला. कर्नाटक आणि गुजरात पहिल्या नंबरला, दुसऱ्या नंबरला होतं, महाराष्ट्र तिसऱ्या नंबरला गेला. देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते, मी त्यांच्या मंत्रिमंडळात होतो. पहिल्या नंबरचं राज्य महाविकास आघाडीने तिसऱ्या नंबरला टाकलं. अधोगती सुरू झाली. पण आपलं सरकार महायुतीचं आल्यानंतर 6 महिन्याच्या आत पुन्हा पुन्हा हे महाराष्ट्र पहिल्या नंबरवर आपण आणला. जीडीपी मध्ये पहिला नंबर, स्टार्टअप मध्ये पहिला नंबर, परदेशी गुंतवणुकीत पहिला नंबर, इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये पहिला नंबर, सगळीकडे पहिला नंबर आपण आणला. यासाठी सरकार बदललं. तिथे बाळासाहेबांचे विचार सोडले, खुर्चीसाठी अनैसर्गिक युती केली. ज्या लोकांनी मतदान शिवसेना भाजप युती म्हणून दिलं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला, त्यांच्याशी बेईमानी केली, विश्वासघात केला आणि काँग्रेसच्या बरोबर घरोबा करून तिकडे सरकार बनवलं. आमची शिवसेना धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधलं. आणि म्हणून या एकनाथ शिंदेने धाडस केलं आणि सरकार पलटवून टाकलं, महायुतीचं सरकार आणलं. लोकांच्या जनातल्या मनातल्या लोकांचं, या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आणलं. आणि म्हणून मला तुम्ही हलक्यात घेऊ नका. हलक्यात घेतलं म्हणून काय झालं? टांगा पलटी घोडे फरार झाला, बरोबर ना? आणि जर हे केलं नसतं तर 2500 कोटी या विश्वनाथ भोईरला फुटकी कवडी मिळाली नसती. काय काम केलं असतं? कुठून रस्ते केले असते? कुठून स्मार्ट सिटी केली असती? कुठून योजना केल्या असत्या? कुठून हॉस्पिटल बांधलं असतं? काय बांधलं असतं? त्यांनी तर माड्या बांधल्या, बंगले बांधले. तू बसला असता इथे आपला.
आणि म्हणून आज तुम्हाला मी सांगतो, या सरकारने देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही तिघांनी निर्णय घेतले. एकीकडे विकास, सगळ्या कामात स्थगिती, कोस्टलला स्थगिती, समृद्धीला स्थगिती, कल्याणच्या मेट्रोला स्थगिती, जलयुक्त शिवारला स्थगिती, अटल सेतूला स्थगिती, सगळ्याला स्थगिती, स्पीड ब्रेकर टाकून दिले. आल्या आल्या आम्ही सगळे स्पीड ब्रेकर उखडून टाकले, सरकारला पण उखडून टाकलं आणि काम सुरू झालं.